काही समुदाय असं म्हणतो की हे आमच्या बापानं लिहिलंय, आमचंच आहे. या देशात असा एकही माणूस नाही की ज्याला संविधानाबद्दल, संविधानातल्या मूल्याबद्दल माहिती नाही. अबडक तबडक घोडोबा, घोड्यावर बसलाय लाडोबा, लाडोबाचा देश चालवतोय कोण? संविधान आणखीन कोण? आणि आम्ही जाणीवपूर्वक असा प्रयत्न करत आहोत की संविधान नावाच्या गोष्टीला लोकांच्या चर्चा विश्वाचा भाग बनव. म्हणजे तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्याला सुद्धा संविधान समजलं पाहिजे, त्याला सुद्धा संविधानाच्या बाबतची भूमिका कळली पाहिजे. आजपर्यंत संविधान नावाची गोष्ट ही पुस्तकांच्या मध्ये, आपल्या शालेय पुस्तकामध्ये आली, पण ती या पद्धतीने आली की ती मार्काचा भाग आहे. तो काही ठिकाणी संविधानाबाबतचे समज असतील, काही ठिकाणी गैरसमज असतील, या सगळ्यांच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे.
मंडळी नमस्कार, कसे आहात? नेहमीप्रमाणे चांगले असाल असा एक आशावाद आहे. परंतु आज तुमचं We Marathi वर वेगळ्या अर्थानं स्वागत करतोय. म्हणजे आज स्वागत करण्याची वेळ अशा अर्थानं आहे की आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस आहे. आज आपण संविधान कट्ट्यावरती बसलेलो आहोत आणि मी एवढं मोकळेपणानं तुमच्याशी बोलू शकतो, नेहमीच बोलत असतो. अर्थात या बोलण्याची संधी ज्या गोष्टीनं आपल्याला दिलेली आहे, ज्या तत्वांनी आपल्याला दिलेली आहे, त्या तत्वाचं नाव संविधान आहे. आणि याच संविधानावरती काम करणारा अर्थात माझा मित्र राज वैभव माझ्यासोबत आहे. राज वैभव, तुझं We Marathi वरती स्वागत करतो.
Thank you, thank you so much.
खरं तर राजवैभवची ओळख करून देत असताना नेहमी तो गावखेड्यामध्ये जाऊन संविधान संवाद करण्याचं काम करतो. म्हणजे फक्त प्रचार प्रसाराचं काम हे एकतर्फी होताना आपल्याला पाहायला मिळतं कुठल्याही गोष्टीचं, परंतु राजवैभवचं काम अशा अर्थाने महत्वाचं आहे की तो लोकांमध्ये जातो, त्यांच्यासोबत संवाद करतो, त्यांचे प्रॉब्लेम जाणून घेतो आणि संविधान त्यांच्या प्रॉब्लेमवर ते कसं उत्तर आहे हे त्यांना समजावून सांगतो. म्हणजे संविधान रुजवण्याचं काम राजवैभव करत असतो. मी राजवैभवला विनंती करेल की आज संविधान दिनाच्या निमित्तानं तुझी काय भावना आहे थोडीशी आमच्या प्रेक्षकांना सांगशील.
संविधान दिवस आहे आज आणि आपण खरं तर संविधान कट्ट्यावर बसलेलो आहोत. हा कट्टा यासाठीच तयार केला गेला की संविधानाचा संवाद घडून यावा, संविधानाबाबतची चर्चा घडून यावी. आमच्या सगळ्याच, म्हणजे मी Samvidhan Samvadak म्हणून जो का जे काम करतोय ते एकटं काम करत नाही आहे खरं तर. महाराष्ट्रभरामध्ये असे खूप सारे Samvidhan Samvadak आहेत जे या संविधानाचा संवाद साधायचा, प्रचार प्रसार करायचा, तो अंमलबजावणीचा भाग बनावा, तो आपल्या सगळ्या रोजच्या जगण्याचा भाग बनावा यासाठी काम करणारी बरीच मंडळी आहेत. आणि त्या सगळ्या मंडळींचा हेतू आहे असा की संविधान नावाच्या गोष्टीला आपल्या सगळ्यांच्या चर्चा विश्वाचा भाग बनावा. मी आम्ही शब्द वापरताना Samvidhan Samvadak असा शब्द का वापरलाय? कारण या देशात असा एकही माणूस नाही की ज्याला संविधानाबद्दल, संविधानातल्या मूल्याबद्दल माहिती नाही. आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये प्रत्येक माणसाला ती जी संविधानातली आतली मूल्य व्यवस्था आहे, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, ही लोकशाही, धर्मनिरपेक्षता, या सगळ्या मूल्यांच्या बद्दल त्याच्या रोजच्या जगण्यामध्ये काही ना काही येत असतं. फक्त ते जे रोजचं जगतोय ते संविधानाचं आहे हे जोडून सांगायचं काम आपण करायला पाहिजे. आणि आमच्या सगळ्यांचा हेतू असा आहे की बघा, लक्षात घ्या की जे आपल्या विचारात असतं ते आपल्या उच्चारात येतं आणि उच्चारात असलेलं आचारात येतं आणि मग विचार ते आचार असा एक प्रवास असतो.
अंमलात येतं. हम्म.
त्या प्रवासामध्ये वारंवार जो भाग चर्चा विश्वाचा आहे लोकांच्या, तो आचाराचा भाग बनत असतो. आणि आम्ही जाणीवपूर्वक असा प्रयत्न करत आहोत की संविधान नावाच्या गोष्टीला लोकांच्या चर्चा विश्वाचा भाग बनवणं.
वा.
आणि मग तो चर्चा विश्वाचा भाग बनवायचा असेल तर मग आम्ही काहीतरी संविधानाबद्दलचं लय आम्हाला ज्ञान आहे आणि आम्ही तुम्हाला सांगत सुटलोय असा मुद्दा न ठेवता, किंवा आम्हाला लय संविधानाबद्दल काही कळलंय आणि या तुम्हाला आम्ही ऐकवतो असं करण्यापेक्षा लोकांच्या डोक्यात काय संविधानाबद्दलचं आहे ते कदाचित लोकांच्या संविधानाबाबतच्या मूल्यांच्या बाबतचं असेल, अगदी थेट काही ठिकाणी संविधानातल्या कलमांच्या बाबतचं असू शकेल, काही ठिकाणी संविधानाबाबतचे समज असतील, काही ठिकाणी गैरसमज असतील, या सगळ्यांच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. आणि ही चर्चा, ही जी काही चर्चा असेल त्या चर्चेनंच काही संविधानाचे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी समज असतील ते अधिक बळकट करणं, अधिक चांगल्या प्रकारे त्यांना समजावून सांगणं आणि समजून घेणं, आणि दुसऱ्या बाजूला गैरसमज असतील तर त्यावर सुद्धा चर्चा करणं आणि त्या चर्चेतून ते गैरसमज बाजूला करण्याचा प्रयत्न करणं, अशा स्वरूपाचं काम संविधान संवाद समिती आणि संविधान संवादक महाराष्ट्रभरात करत आहेत. आणि ते जाणीवपूर्वक असा प्रयत्न करतायत की संविधानाबाबत भाषण करायचं नाही. म्हणजे अं, कित्येक वर्षात संविधान म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात हा विषय येतो की आता हे काहीतरी येणार आणि आम्हाला हक्क सांगणार, मूलभूत अधिकार सांगणार, संविधानाचा घटना सांगणार, असं काहीतरी सांगणार आणि मग एका अर्थानं नागरिकशास्त्राचा तास सुरू होणार की काय असं वेगवेगळ्या ठिकाणी शाळा कॉलेजेसमध्ये तरी वाटतंच, किंवा वस्त्यांच्या मध्ये असं वाटतं की कोणतरी येते आणि भाषण करून जाणार आहे.
समजावून सांगायचं. हम्म हम्म. तोच पाढा वाचणार परत. हम्म.
पण आम्ही असा प्रयत्न करत आहोत की लोकांच्या सोबत गप्पा मारल्या पाहिजेत. अगदी अंगणवाडीच्या मुलाला, म्हणजे तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्याला सुद्धा संविधान समजलं पाहिजे, त्याला सुद्धा संविधानाच्या बाबतची भूमिका कळली पाहिजे. संविधान नावाचं पुस्तक कधी तो बघेल त्यावेळेला बघेल, ते त्याला उचलेल की नाही उचलेल हेही माहित नाही, पण त्याच्या कानापर्यंत संविधानाचा विचार पोचला पाहिजे, किमान शब्द पोचला पाहिजे असा प्रयत्न आम्ही करतोय. म्हणून लहान मुलांसाठी आमच्या संवादकांनी बडबड गीतं सुद्धा तयार केले. मी उदाहरणासाठी एक सांगेन की आमचं एक संवादक आहे, त्यांनी असं लिहिलंय, अबडक तबडक घोडोबा घोड्यावर बसलाय लाडोबा, लाडोबाचा देश चालवतोय कोण, संविधान आणखीन कोण.
वा.
म्हणजे लहान मुलाला त्याच्या भाषेमध्ये संविधान समजलं पाहिजे. आता आम्ही गावगाड्यामध्ये जात असताना शेताच्या बांधावर काम करणारी एखादी आई असेल आणि तिला संविधान सांगायचं असेल तर तिला समजा ती आपली खुरपण करायला लागल्या, विळ्यानं खुरपायला लागल्या, आणि तिला जर मी असं म्हटलं की संविधानामध्ये अशी अशी कलमं असतात, एवढे एवढे आर्टिकल असतात, त्याच्यानंतर घटना दुरुस्ती असते, मूलभूत अधिकार असतात, काय करेल ती? ती त्या बांधावरनं खुरपं घेऊन मागं लागल, काय सांगा लागलायस म्हणून. तिला संविधान सांगायचं असेल तर मला म्हणावं लागेल, सुंदर माझं जात ग, सुंदर माझं जात ग फिरत बहुत, ओव्या गाऊ कौतुकात गाऊया संविधान, गाऊया संविधान, बोलूया संविधान, वाचूया संविधान ग वाचूया संविधान.
क्या बात, वाचवू या संविधान.
आता ती खुरपं घेऊन मागं लागणार नाही, ती म्हणणार लेका बस आणि याच्या पुढचं सांग मला. ही भाषा संविधानाची लोकांची भाषा, लोकांच्या भाषेमध्ये संविधान आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही अभंग तयार केले, पोवाडा तयार केला, बडबड गीतं तयार केली, भारूड तयार केलं, कीर्तन तयार केलं, कव्वाली तयार केली.
अरे वा,
जो जो या देशातल्या लोककलेचा भाग आहे त्या त्या लोककलेमध्ये संविधान आणायचं काम केलं. बडबड गीतांपासून मी सांगितलं. इतकंच नव्हे तर आम्ही लहान सहान लहान लहान अशा गोष्टी तयार केल्या संविधानाच्या. त्या निम्म्या निम्म्या तयार केल्या आणि निम्म्या लोक मुलांना सांगितल्यानंतर मुलं पुढची गोष्ट सांगायला लागलीत आणि ती सांगत असताना त्या गोष्टीचा एंडिंग करताना ते संविधानाकडे वळवायला लागली, संविधानाच्या मार्गाने सांगायला लागली. माझा मुद्दा हा आहे की संविधान नावाची गोष्ट जोपर्यंत आपण सगळ्या लोकांच्या चर्चा विश्वाचा भाग बनवत नाही तोपर्यंत ती आपल्या विचारात आणि आचारात येणार नाही. त्याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. हा हे काम करत असताना म्हणजे आज जर संविधान दिवस आहे आणि संविधान दिवसाच्या निमित्तानं आपण ही चर्चा करतोय, पंच्याहत्तर वर्ष झालेत, संविधानामुळं बरंचसं मिळालेलं आहे या देशातल्या प्रत्येक लोकांना, व्यक्तींना. आज जर आपण इथं खुल्या मनानं इतक्या चांगल्या कपड्यामध्ये आपण एकमेकांच्या सोबत चर्चा करत असू तर ही देण सुद्धा संविधानाची आहे.
चर्चा करतो. अर्थात
बरंच संविधानामुळे मिळालंय, पण हे समजून घ्यायला पाहिजे बरंच मिळवायचं आहे. अजून संविधानाला अपेक्षित असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी परिपूर्ण झालेल्या नाही आहेत, त्या मिळवण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सामुदायिक प्रयत्नांची गरज आहे. आणि हे सामुदायिक प्रयत्न त्यावेळेला येतील ज्या वेळेला आपल्या लोकांच्या मध्ये सामुदायिक शहाणपण वाढेल, आणि ते शहाणपण वाढवण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे की संविधानाचा संवाद करणं.
अर्थात महत्वाची गोष्ट सांगितली राजवैभवनं, कुठल्याही गोष्टीचं सार्वत्रिकीकरण जर करायचं असेल तर तिचं पहिलं सामान्यीकरण झालं पाहिजे, तिला सामान्य बनवलं पाहिजे. आणि ते सामान्य कशी बनवू शकते तर लहान लेकरांसाठी बडबड गीताच्या माध्यमातून संविधान सांगणं, मोठ्यांच्या किंवा वयोवृद्धांसाठीच्या किंवा महिलांच्यासाठी त्यांच्या जात्यावरच्या ओव्यांच्या माध्यमातून संविधान सांगणं, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून संविधान जनजागृतीचा वेगळा वेगळा पाढा, वेगळा जो काही अभ्यासक्रम आहे तो निर्मितीचं काम सुद्धा खरं तर हे संविधान संवादक करत असतात. परंतु राजवैभव, आज बघायला गेलं तर संविधानाला आपण म्हणतो की एकोणीसशे एकोणपन्नास पासनं ते आज बघतोय आपण दोन हजार पंचवीस पर्यंत पंच्याहत्तर वर्षांचा जवळपास कालखंड आहे, शहात्तर वर्षांचा कालखंड आहे.
हम्म हो
या सगळ्या काळामध्ये संविधान जेवढं रुजायला पाहिजे, माहीत असायला पाहिजे, तेवढं माहीत असत नाही. काल मी एफ सी रोडला गेलो होतो, फर्ग्युसन रोड, कॉलेज रोड अर्थात, तिथं काही विद्यार्थ्यांशी संवाद साधला तर त्यांना आपले अधिकार माहीत नाहीत, त्यांना कर्तव्य माहीत नाहीत.
हा
अधिकार आणि कर्तव्यामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये कन्फ्युजन पाहायला मिळतं.
ओके.
हे कशामुळं?
हा,
म्हणजे मी जर एक विद्यार्थी आहे, हम्म
अगदी सोपी गोष्ट अशी आहे की या देशामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अठरा वेळेला वेगवेगळ्या सत्ता आलेल्या आहेत.
हम्म हम्म
हा, अठरा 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 वेळा सत्ता सत्तांतर झालेलं आहे किंवा सत्ता आलेल्या आहेत. आणि या देशातल्या कुठल्याही सत्तेला लोकांनी शहाणं झालेलं आवडत नाही.
महत्वाचा पॉईंट आहे.
लोक कशाला घाबरतात? म्हणजे सत्ता कशाला घाबरत असते? सत्ता घाबरते लोकांच्या शहाणपणाला. लोक शहाणी झालीत तर ते सत्तेला प्रश्न विचारतील आणि सत्तेला प्रश्न विचारणं हे सत्तेसाठी कायमच अडचणीत आणणारी गोष्ट असते आणि घातक असतं.
हम्म घातक असत,
म्हणजे सगळ्यात ज्ञानी असणं, ज्ञानी असण्यापेक्षा सक्रिय पद्धतीनं प्रश्न विचारणं हे सगळ्यात सत्तेसाठी धोकादायक असतं.
घातक असत.
आणि म्हणून सत्ता काय काम करते? लोकांना अडाणी ठेवण्याचं काम करते. आजपर्यंत संविधान नावाची गोष्ट ही पुस्तकांच्या मध्ये, आपल्या शालेय पुस्तकामध्ये आली, पण ती या पद्धतीनं आली की ती मार्काचा भाग आहे, तो वीस मार्काचा पेपर आहे, अशा पद्धतीनं आली. त्याला, त्या नागरिकशास्त्राला आमच्या जगण्याचा भाग आहे, संविधान आमच्या जगण्याचा भाग आहे, हे सरकारनं आजपर्यंत कुठल्याही सरकारनं केलं नाही. आणि म्हणून लोक ती काम हातात, लोकांनी ते काम हातात घेतलं, वेगवेगळ्या संस्था संघटनांनी ते हातात घेतलं. आज गरज आहे, म्हणजे ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये हे लोकांच्या पर्यंत न पोचण्याचं कारण, त्या कारणामध्ये अनेक कारणं अशी आहेत की संविधानाबाबतचे असणारे गैरसमज. म्हणजे एक गैरसमज सगळ्यात मोठा असा दिसतो की काही या देशातला काही समुदाय असं म्हणतो की हे आमच्या बापानं लिहिलंय, आमचंच आहे, हा असा म्हणणारा एक घटक आहे.
हम्म हम्म मक्तेदारी. हम्म
त्याच वेळेला एक दुसरा समुदाय म्हणतो त्यांच्या बापानं लिहिलंय, त्यांचंच आहे. आणि हे आमचंच आहे आणि त्यांचंच आहे, या दोन पद्धतीच्या लोकांच्यामुळं या संविधानाचा विचार आजपर्यंत लोकांच्यापर्यंत पोहोचला नाही, तो रुजला नाही, त्या तो वाढला नाही. आता गरज आहे हे आमचं आणि तुमचं न म्हणता हे आपलं आहे, त्याला वाढवण्याची, त्याला पुढे घेऊन जाण्याची, त्याच्यामध्ये योग्य ते बदल करण्याची आणि त्याचं संवर्धन करण्याची जबाबदारी आपली आहे. हे आपलं डॉक्युमेंट आहे, इव्हन ते माझं डॉक्युमेंट आहे, या देशामध्ये नागरिक म्हणून असणारं माझं महत्वाचं डॉक्युमेंट आहे. अशा पद्धतीने या संविधानाकडचा बघण्याचा दृष्टिकोन निकोप बनायला पाहिजे. दुसरी गोष्ट, याची भाषा ज्या पद्धतीनं तांत्रिक आहे ती तांत्रिक असणं गरजेचं सुद्धा आहे. कायद्याच्या पळवाटा होऊ नयेत म्हणून या भाषा भाषा जी आहे संविधानाची ती तांत्रिक आहे, पण या देशातल्या इंटेलेक्च्युअल क्लासनं, या देशातल्या ज्यांना संविधानाचा गाभाशय समजलाय अशा लोकांनी सर्वसामान्य भाषेमध्ये संविधानाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यावेळेला तो असे प्रश्न ज्या वेळेला आपण विद्यार्थ्यांना विचारतोय त्यावेळेला त्याची उत्तर तशी येणार नाहीत. आमचा Samvidhan Samvadak म्हणून महाराष्ट्रभरामध्ये आमचा असा प्रयत्न आहे, आम्ही लहान मुलांना याबाबत जाणतं विचार करायला प्रवृत्त करतो. आपल्या पाठीमागे जो संविधानाचा कट्टा आहे, आम्ही ज्यावेळेला शाळे शाळामध्ये जातो आणि संविधानाची प्रास्ताविका मुलांच्या हातात देतो आणि त्यांना विचारतो हे किती वाक्यांचं आहे, तर पटकन ती मुलं अशी एक दोन तीन चार पाच सहा करत येतात आणि म्हणतात सोळा वाक्यांचा आहे, अठरा वाक्यांचा आहे. मी त्यांना पुन्हा प्रश्न विचारतो, मला सांगा ते एक असा डॉट असतो व्याकरणामध्ये, हा, तो त्याला काय म्हणतात?
पूर्णविराम, पूर्णविराम.
पूर्ण कधी देतात तो?
संपल्यानंतर.
संपल्यानंतर. मी पुन्हा सांगते, संविधानाची प्रास्ताविका हातात देऊन विचारतो की या पूर्ण प्रास्ताविकेमध्ये एकूण किती पूर्णविराम आहेत? ते मोजायला लागतात आणि म्हणतात एकच आहे. मग एक पूर्णविराम असेल तर वाक्य किती?
एक.
एक. आणि एक वाक्य आहे हे त्यांना त्यावेळेला समजतं. हा अनुभव फक्त विद्यार्थ्यांच्या सोबतचा नाही आहे, तर पॉलिटिकल सायन्सच्या प्राध्यापकांच्या सोबतचा सुद्धा आहे. मी कुणाच्या सोबतचा म्हणतोय? पॉलिटिकल सायन्सच्या प्राध्यापकांच्या सोबत ज्यावेळेला आम्ही संवाद करतो त्यावेळेला पण तसाच अनुभव आहे. काही वेळेला काही प्राचार्यांनी मला सांगितलंय, एवढे वर्ष आम्ही या संविधानाला घेऊन हातात बसतोय, आज आम्हाला पण आजच कळलंय की ते एक वाक्य आहे.
एक वाक्य. हा हा हा
हे हे एक वाक्य सगळ्या पुस्तकांच्या मध्ये, शाळांच्या भिंतीवर सगळीकडे का आलं? कारण हे एक वाक्य याची शाश्वती देतं की या देशामध्ये देश कसा असेल, देशातल्या लोकांना काय मिळणार आहे, देशातल्या लोकांनी काय करायचं आहे, याबाबतची समज ज्या भाषेतनं तयार करायला पाहिजे ते करायचं काम पंच्याहत्तर वर्षात झालं नाही, म्हणून अशा स्वरूपातल्या गोष्टी घडतायत. पण पंच्याहत्तर वर्षाचा काळ हा खूप मोठा काळ आहे असं म्हणायचं कारण नाहीये. पंच्याहत्तर वर्षाचा काळ संविधानानं आज जे जे उभं केलेलं आहे देशामध्ये त्या अनु त्या दृष्टीने जर बघायला गेलो तर तो खूप कमी काळ आहे. या देशातल्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाला, पाच हजार वर्षाच्या एखाद्या अशा बिल्डिंगला छेद देण्याचं काम संविधान नावाची गोष्ट करतं आणि ते पंच्याहत्तर वर्षात किमान सगळेच संपुटा संपुष्टात नसलं तरी त्याला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करतं. हे काम या संविधानानं नक्की केलेलं आहे. आपण आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की त्याला अधिक समजून घेणं, त्याच्यावर तो समजून घेतल्यानंतर तो आपल्या जगण्याचा भाग बनवणं. संविधान जर तुम्ही म्हटलात हे फक्त कायद्याचं पुस्तक आहे तर त्याच्या टेक्स्टकडं, त्याचा टेक्स्टचा इंटरप्रिटेशन करत असताना आपण तेवढ्याच पातळीवर करत राहू, पण त्या इंटर टेक्स्टच्या पाठीमागची भावना जर आपण समजून घेतली तर आपल्याला लक्षात येईल की हे संविधान किती ग्रेट आहे. हे संविधान या अर्थानं सुद्धा ग्रेट आहे की संतांचा विचार थेट या संविधानामध्ये, या देशातल्या संस्कृतीचा विचार या संविधानामध्ये थेट आहे.
बरोबर,
भगतसिंगांचा, भगतसिंग तर नव्हते संविधान तयार करत असताना, पण भगतसिंगांचा जो विचार स्वातंत्र्य लढ्याचा होता तो आहे तसा या संविधानामध्ये आहे.
संविधानामध्ये आहे.
या जगामध्ये जे जे मानवतावादी चळवळींनी केलं तो विचार या संविधानामध्ये आहे. म्हणजे अगदीच मी असं सांगेन, तुकोबाचा एक अभंग आहे, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र सर्वा हे अधिकार, बाळे नारी नर याहुनी वेश्याही. तुकोबांचा हा विचार, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ, हा तुकोबांचा विचार थेट आपल्याला संविधानामध्ये आर्टिकल पंधरा मध्ये दिसून येतो.
अमंगळ.
ते आर्टिकल पंधरा म्हणतं जात धर्म लिंग प्रांत जन्मस्थान या आधारावर आम्ही भेदभाव करणार नाही. हाय का वेगळं हे दोन्ही?
या संतांचा विचार, महाराष्ट्रातल्या संतांचा विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा असेल तर आज आपल्याला संविधानाची कास धरणं गरजेचं आहे.
नक्कीच. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट महत्वाची आहे की भारताला एवढी चांगली राज्यघटना मिळालेली आहे, संविधान मिळालेलं आहे, परंतु यामध्ये रंगांच्या आधारावर असेल किंवा महापुरुषांची जी वाटणी होते, आज आपण म्हटलात की महत्वाचा विषय मांडला की बाबासाहेबांना कोणीतरी वाटून घेतलंय, अण्णाभाऊ साठेंना कोणीतरी वाटून घेतलंय, छत्रपती शिवाजी महाराजांना कोणीतरी वाटून घेतलंय, याच्यामध्ये विचारांची वाटणी का होत नाही? विचार का वाटून घेतले जात नाहीत किंवा त्या विचारावर चालत नाहीत का लोक चालत नाहीत? समजा मी जर म्हणतोय की मी महाराजांच्या विचारांचा पाईक आहे, तर महाराजांचे विचार मी आचरण केलं पाहिजे. हे संविधान सुद्धा आपल्याला सांगतं की जी काही तत्व दिलेली आहेत आपल्याला, राईट टू एज्युकेशन आहे, इन्फॉर्मेशन आहे, आर टी आय सारखे कायदे आहेत, हे सगळे कायदे झालेले असताना त्याचा उपयोग तितक्या प्रमाणात कसा केला पाहिजे याच्याबद्दलची सुद्धा जागरूकता आपल्यामध्ये कमी आहे. किंवा याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ते वाटत नाही गरजेचं. हे गरजेचं वाटण्यासाठी काय केलं पाहिजे?
पुन्हा या देशामध्ये वेगवेगळ्या आयडिओलॉजीज आहेत, वेगवेगळे विचार विचारधारा जशा वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या संत संतांचं, वेगवेगळ्या या देशातल्या नेत्यांना सुद्धा, राष्ट्रीय नेत्यांना जातीमध्ये विभागलं गेलेलं आहे. आणि ही रियालिटी आहे, या देशाची रियालिटी आहे. जाती जाती निर्मूलनाकडे आपण सगळ्यांनी मार्गक्रमण करायला पाहिजे आणि त्याच्यासाठीचा दस्तावेज संविधान आहे. आज आपण या कुठल्याही आयडिओलॉजी असेल, नेते असतील, यांना संविधानिक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे, त्यांच्या विचारांना संविधानिक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. म्हणजे काय, एक गोष्ट अशी आहे या देशात की आपण संविधानाची सृष्टी घेतली पण संविधानाची दृष्टी घेतलेली नाहीये. म्हणजे काय, आपल्याकडे आयुष्यात रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण एवढं काही रोज जगतोय, त्या जगण्यामध्ये संविधानाचा खूप महत्वाचा वाटा आहे.
रोल आहे.
ती सृष्टी आपण घेतली पण तो संविधानिक दृष्टिकोन घेतला नाही. आपण संविधानाच्या दृष्टिकोनाचा म्हणजे स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, मूल ह्या जी मूल्यव्यवस्था आहे त्या मूल्यव्यवस्थेच्या सोबतच जे जे आहे ते ते आपलं मानलं पाहिजे. म्हणजे जे जे स्वातंत्र्याच्या सोबतच आहे, समतेच्या सोबतचा, न्यायाच्या, बंधुतेच्या, धर्मनिरपेक्षतेच्या, लोकशाहीच्या, सार्वभौमत्वाच्या या मूल्यांच्या सोबतच जे जे आहे ते ते आपलं मानलं पाहिजे. आणि या मूल्यांच्या विरोधातलं जे जे आहे ते राष्ट्रद्रोही आहे, ते राष्ट्रहिताचं नाही आहे असं म्हणून त्याचा विरोध केला पाहिजे. मग या देशातला कुठल्याही, ज्यांना आपण महामानव म्हणतोय, त्या कुठल्याही महामानवाचा विचार हा जर या मूल्यांच्या सोबतचा असेल तर तो संविधानाचा विचार आहे आणि तो आपल्याला पुढे घेऊन जायला पाहिजे, हे स्पष्ट केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, या मूल्यांच्या विरोधातला कुठल्याही या मान देशातल्या माणसाचा विचार असेल मग त्यांना महामानव कसं म्हणावं हा प्रश्न आहे, म्हणून मी त्यांना महामानव म्हणत नाही. या मूल्यांच्या विरोधातला कुणाचाही विचार असेल तर त्यांच्या विचारांचा निषेधच केला पाहिजे. या दोन विभागामध्ये ही वाटणी व्हायला पाहिजे. आज जी वाटणी जातीच्या आधारावर होत्या, आज जी वाटणी प्रांताच्या, भाषेच्या, लिंगाच्या आधारावर होत्या, त्या वाटण्या बाजूला ठेवून फक्त मूल्यांच्या सोबतचा आणि मूल्यांच्या विरोधातला अशी वाटणी व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे जे मूल्यांच्या विरोधातले आहेत त्यांना मूल्यांच्या सोबत घेऊन येणं हे आपल्या समोरचं चॅलेंज असणार आहे.
सर्वात महत्वाचा म्हणजे शेवटचा प्रश्न, आपल्याला मतदानाचा अधिकार आहे तो सर्वांसाठी समान आहे, प्रत्येकाला एका मताचा अधिकार जो काही संविधानाने आपल्याला दिलेला आहे. परंतु या मतदानाच्या बाबतीत सुद्धा सध्या एक निराशा लोकांमध्ये जन्माला येताना पाहायला मिळते की माझं मी मत देतोय, माझा अधिकार मी बजावतोय, परंतु त्याची अंमलबजावणी होत असताना दुसरेच काहीतरी होते. याचं उदाहरण सांगत असताना एक महत्वाची गोष्ट सांगावी लागेल की अडीच वर्षापूर्वी काही पक्ष फुटले, त्याच्यामधून दोन तुकडे होत काही सत्तेत तर काही विरोधामध्ये सामील झाले. ही संविधानाची पायमल्ली नाही का? यामुळे लोकांच्या मध्ये जी निराशा निर्माण होतीये हे संविधानाच्या तत्वांचं उल्लंघन नाही का? आणि लोकांमध्ये याबाबतली निराशा होत असताना आता लोकशाही पुढे काय आव्हान उभं टाकणार आहे यामुळे?
हम्म ओके, सोपी गोष्ट आहे यामध्ये, अगदी सोपी गोष्ट अशी आहे की या देशाचे फक्त आपण नागरिक नाही आहोत, तर या देशाचे मालक आहोत. आपण सगळे या देशाचे मालक आहोत.
मालक होत
आणि मालकानं रोजच काहीतरी, मालकानं हा देश चालवण्यासाठी, हा म्हणजे बघा, आपल्याला एखादी कंपनी आपली नावाची असेल तर आपण काहीतरी एकटे चालवत नाही कंपनी, काय करतो तर माणसं नेमत असतो की त्या माणसांनी आपल्या वतीनं ते काम करावं.
काम केलं पाहिजे.
त्याच पद्धतीनं म्हणजे नोकर नेमत असतो एका अर्थानं. तर त्याच पद्धतीनं आपण या देशामध्ये लोकप्रतिनिधी निवडलेले आहेत. मग आता लोकप्रतिनिधी निवडत असताना जर चूक होते ती कुणाची होते?
आपले होते, लोकांचे
लोकांची होते. मी एक साधं, खरं तर असा शब्द वापरू नये, पण तो शब्द वापरल्याशिवाय पण पुढे जाता येत नाही. ज्या पद्धतीचे लोक असतील त्या पद्धतीच्या, ज्या लायकीचे लोक असतील त्या लायकीचं सरकार त्यांना मिळत असतं, त्या लायकीचे लोकप्रतिनिधी त्यांना मिळत असतील. जर एखाद्या पक्षातनं पक्ष घेऊन फुटत असतील किंवा काहीतरी घेऊन फुटत, वैयक्तिक फुटत असतील, तर हे समजून घ्यावं की आपली चॉईस चुकलेली आहे. त्यानं काय करावं किंवा त्या लोकप्रतिनिधीने काय करावं, काय करू नये, हा त्याचा भाग नाही आहे. त्याला त्या जागेवर कुणी बसवलंय तो सगळा दोष आपला आहे. म्हणूनच इथं सुद्धा मी पुन्हा हाच तराजू वापरेन की माझा लोकप्रतिनिधी निवडून देत असताना तो या मूल्यांच्या सोबतचा आहे की या मूल्यांच्या विरोधातला आहे.
विरोधातला
ही एक साधी लिटमस टेस्ट जरी आपण म्हटलं की एक साधी चाचणी आहे की या मूल्यांच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका काय आहे, संविधानाच्या चौकटीबाबत, संविधानाच्या मूल्यव्यवस्थेबाबत त्यांच्या विचारांच्या आचारांच्या मध्ये कुठल्या कृती दिसत आहेत. हे जर मूल्यांच्या सोबतच दिसत असेल तर हा माझा प्रतिनिधी आहे हे आपण ठामपणे म्हणायला पाहिजे. आज आपण पुन्हा जे महामानवांच्या बाबतीमध्ये केलं तेच निवडणुकांच्या बाबतीमध्ये आपण करायला लागलोय की आपण मूल्यांच्या बाजूचा की विरोधातला हा मुद्दा बाजूला ठेवून तो माझ्या जातीचा आहे का, तो मला पैसे देणार आहे का? तो मला दंडुकशाही करतोय का माझ्यावर? तो मटणाची पाकिटं देतोय का? तो वेगवेगळे पासेस देतोय का? याच्या आधारावर आम्ही लोकांना लोकप्रतिनिधी निवडतोय. पुन्हा एक शेवटची गोष्ट अशी आहे, ती सांगून मी थांबणार आहे खरं तर. लोकांनी निवडणुकीपर्यंत आपला नेता म्हणत राहावं, निवडणुकीपर्यंत हा माझा नेता, हा त्याचा नेता असं म्हणत राहावं. एकदा एखादा माणूस निवडून गेला तर त्याला सुद्धा प्रश्न विचारण्याची धमक लोकांच्या मध्ये तयार व्हायला पाहिजे.
आपण मतदान केलं असलं नसलं तरीही त्याला
आज केलं त्याला केलं असेल नसेल तरी प्रश्न विचारण्याची धमक तयार झाली पाहिजे. आता पुन्हा यांना काय होणार आहे प्रश्न विचारण्यामुळं? तर साधी गोष्ट आहे की या देशातली लोकशाही बळकट करायची असेल तर प्रश्न विचारणाऱ्या लोकांची संख्या वाढली पाहिजे. प्रश्न तोच विचारू शकतो ज्याच्याजवळ नैतिक बळ असतं. आणि नैतिक बळ येतं कुठून? तर मूल्यांच्या आधारे आपलं जगणं असेल तर ते नैतिक बळ येतं. आणि ते नैतिक बळ आणायचं असेल तर हा मूल्य विचार समजून घ्यायला पाहिजे. आणि संविधान नावाची गोष्ट अशी आहे, तुम्ही कदाचित माझ्या आधीची व्हिडिओ बघितला असेल की मी नरेंद्र मोदींच्या समोर त्यांना प्रश्न विचारलेले आहेत, त्यांच्या रथांना अडवून प्रश्न विचारलेले आहेत आणि ते रथ त्यांना रथयात्रा त्यांची बंद करावी लागली, देशभरामध्ये सगळे ट्रक बंद करावे लागले. एक साधा प्रश्न विचारल्यानंतर देशाचं नाव भारत आहे तर सरकारचं नाव सुद्धा भारत सरकार असलं पाहिजे. हा साधा प्रश्न विचार, मोदी सरकार चालणार नाही हे प्रश्न आम्ही विचारल्यानंतर त्यांना सगळं बंद करावं लागलं. काय आहे आमच्याकडं? आमचे आमदार खासदार आहेत का आई वडील? की आमच्याकडे प्रॉपर्टी आहे मोठी? अशा कुठल्याच गोष्टी नाहीत. आमच्याजवळ एक ताकद आहे, ती ताकद म्हणजे the constitution of India. ही ताकद असं म्हणते, लाख लोक जरी या संविधानिक मूल्यांच्या विरोधातली समोर उभी राहिलेली असतील तर त्याला एकट्यानं भिडण्याची ताकद देणारं पुस्तक म्हणजे संविधान आहे. या संविधानाचा संवाद सातत्यानं आपल्या घरामध्ये, आपल्या रोजच्या कामाच्या ठिकाणी, आपल्या शाळांच्या मध्ये, कॉलेजेसमध्ये, कट्ट्यांच्यावर आणि संसदेत सुद्धा सातत्यानं व्हावा अशी अपेक्षा या संविधान दिनी नक्कीच मी सगळ्यांच्या वतीनं करू शकतो.
नक्कीच. धन्यवाद राज वैभव आमच्यासोबत बोलल्याबद्दल. खरं तर आज संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आपण साजरा करतो आहोत. अर्थात संविधानाला बरीच वर्षे उलटून गेलेली आहेत. संविधान निर्मितीची प्रक्रिया सुद्धा आपण ऐकलेली आहे, किती काय या थेरॉटिकल बाबींमध्ये मी जाणार नाही, परंतु माझ्या हातामध्ये जे पुस्तक आहे राजवैभवनं सांगितल्याप्रमाणे हे पुस्तक आपल्या हक्कांचं पुस्तक आहे, आपल्या मूल्यांचं पुस्तक आहे. आपल्या जीवनामध्ये दैनंदिन बाबींमध्ये ज्या काही गोष्टी आपण करत असतो, आता मी तुमच्याशी बोलतोय यासाठी सुद्धा स्वातंत्र्य देण्याचं काम या संविधानानं दिलेलं आहे. म्हणून याची मूल्य, याचा विचार जो आहे तो तुमच्या आमच्या जीवनामध्ये सातत्यानं अधोरेखित होत राहिला पाहिजे. म्हणजे फक्त झाडाची फळं खाणं हे तर आपण करतोच, परंतु ते झाड सुद्धा जोपासलं पाहिजे, त्याला पाणी घातलं पाहिजे, त्या झाडाबद्दलची माहिती पुढच्या पिढीला दिली पाहिजे, हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि आपलं आयुष्य असंच हिरवगार करण्याचं, सुंदर करण्याचं काम हे झाड करणारच आहे. कारण हे झाड मातीत लावलेलं आहे. आपली मातीच खरं तर खूप टिकाऊ आहे, उपजाऊ आहे. आणि या उपजाऊ मातीला, या मूल्यांना, या संविधानाला, या जनजागृती करणाऱ्या अशा लोकांना जपण्याचं काम तुम्हाला आम्हाला मिळून करावं लागणार आहे. तरच आपण पुढे जाऊ शकू आणि आम्ही भारताचे लोक म्हणून देशाला खरं तर प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधित्व सिद्ध करू शकू. तुम्ही सुद्धा संविधान संविधानाबद्दलच्या तुमच्या ज्या काही आवडत्या गोष्टी आहेत त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आमच्या सगळ्या हँडल्सला फॉलो करा.
आणि अगदी न आवडणाऱ्या गोष्टी सुद्धा.
आणि तुम्हाला जे आवडलं नाहीये ते सुद्धा सांगा, कारण तो अधिकार सुद्धा तुम्हाला संविधानानं दिलेला आहे. धन्यवाद.